बालक म्हणजे ईश्वराचं पृथ्वीवरील सर्वात सुंदर आणि निरागस रूप. त्यांचे किलकिलणारे हसू, त्यांच्या डोळ्यातील चमक आणि त्यांची निखळ जिज्ञासू वृत्ती हेच या सृष्टीचं खरं सौंदर्य आहे. ज्या देशात बालके आनंदी, सुरक्षित आणि सुशिक्षित असतील तो देश भविष्यात निश्चितच वैभवाच्या शिखरावर पोचतो. याच ध्येयाने प्रेरित होऊन भारत दरवर्षी चौदा नोव्हेंबर हा दिवस बाल दिन म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा करतो. हा केवळ एका दिवसाचा सोहळा नाही, तर देशाच्या भावी पिढीप्रती असलेल्या आपल्या सामूहिक बांधिलकीची एक भव्य घोषणा आहे. ज्याप्रमाणे फुलांचा सुगंध संपूर्ण वातावरण सुगंधित करतो, त्याचप्रमाणे बालकांचे निष्पाप अस्तित्व राष्ट्राच्या आत्म्याला नवसंजीवनी प्रदान करते. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना बाल दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज चौदा नोव्हेंबर म्हणजेच बाल दिनानिमित्त आपण बालदिनाचा इतिहास जाणून घेणार आहोत. भारतीय बालदिनाचा इतिहास पंडित नेहरूंच्या जन्मदिनी असलेल्या त्याच्या स्थानामुळे विशेष ठरतो. सुरुवातीला एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये संयुक्त राष्ट्रांच्या बालकांसाठी निधी गोळा करण्याच्या उद्देशाने फ्लॉवर डे म्हणून हा दिवस साजरा करण्याची सुरुवात झाली. मात्र एकोणीसशे एक्कावन्न मध्ये बाल कल्याण कार्यासाठी निधी गोळा करण्याच्या हेतूने ब्रिटनच्या फ्लॅग डेच्या धर्तीवर पंडित नेहरूंच्या वाढदिवसाला झेंडा दिवस म्हणून साजरा करण्याची कल्पना पुढे आली. नेहरूंचे बालकांविषयी प्रेम आणि आस्था इतकी प्रगाढ होती की त्यांच्या निधनानंतर एकोणीसशे चौसष्ट पासून त्यांच्या जन्मदिनाची निवड अधिकृतपणे बालदिनासाठी करण्यात आली, जेणेकरून देशाला त्यांच्या विचारांची चिरंतन आठवण राहावी. या दिनाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे बालकांचे अधिकार, त्यांचं शिक्षण आणि त्यांच्या कल्याणाबद्दल समाजात जागरूकता निर्माण करणे. बालकांना केवळ उद्याचे नागरिक न मानता आजचे महत्त्वपूर्ण घटक मानून त्यांच्या शारीरिक, मानसिक आणि भावनिक गरजांकडे लक्ष वेधणं हा या दिवसाचा मूलभूत हेतू आहे. हा दिवस म्हणजे देशातील प्रत्येक बालकाला सन्मानाचं जीवन जगण्याचा आणि आपल्या क्षमतांचा पूर्ण विकास करण्याचा हक्क आहे याची समाजाने स्वतःला करून दिलेली आठवण होय. पंडित jawaharlalnehru यांचे मुलांशी असलेले नाते हे स्नेहावर आधारित होते. त्यांच्या प्रेमळ स्वभावामुळेच भारतातील बालकांनी त्यांना chachanehru हे लाडके नाव दिले. चाचा या शब्दातून केवळ कौटुंबिक जिव्हाळाच नव्हे तर एका वडीलधाऱ्या मित्राचा विश्वास आणि आधार व्यक्त होतो. लहान मुलांच्या सहवासात नेहरू स्वतःचं तारुण्य अनुभवत, त्यांच्या निरागसतेतून नवी ऊर्जा मिळवत असत. नेहरूंना बालकांबद्दल पराकोटीची आस्था होती. ते नेहमी म्हणत असत की आजची मुले उद्याचा भारत घडवतील आणि आपण त्यांना कसं घडवतो यावरच आपल्या देशाचं भविष्य अवलंबून आहे.
त्यांचा हा दृष्टिकोन केवळ शब्दांपुरता मर्यादित नव्हता, तर त्यांनी एकोणीसशे पंचावन्नमध्ये चिल्ड्रन्स फिल्म सोसायटी india ची स्थापना करून भारतीय बालकांना त्यांच्या संस्कृतीचं आणि मूल्यांचं दर्शन घडवणारे चित्रपट मिळावेत याची व्यवस्था केली. त्यांनी त्यांची कन्या इंदिरा गांधी यांना लिहिलेली Letters from a Father to His Daughter, एका पित्याचे कन्येला पत्र आणि ग्लिम्प्स ऑफ वर्ल्ड हिस्ट्री म्हणजेच जागतिक इतिहासाची काही दृश्ये ही पुस्तकं त्यांच्या मानवतावादी मूल्यांचं आणि शैक्षणिक दूरदृष्टीचं उत्कृष्ट उदाहरण आहेत. या पत्रांमधून नेहरूंचे बालकांशी असलेले पारदर्शी, प्रेमळ आणि ज्ञानाचं नातं स्पष्ट दिसून येतं. त्यांच्यासाठी मुलांची निष्पापता हीच भविष्यातील प्रगतीची गुरुकिल्ली होती. बालदिनाचे सामाजिक महत्त्व अत्यंत व्यापक आहे. हा दिवस समाजाला एका गंभीर विषयाची आठवण करून देतो. बालकल्याण ही राष्ट्राच्या प्रगतीसाठी केलेली सर्वात मोठी गुंतवणूक आहे. ज्या समाजात बालकांना पुरेसे पोषण, शिक्षण आणि सुरक्षित वातावरण मिळते, तो समाज आरोग्यपूर्ण आणि सक्षम बनतो. बालदिन हा बालमजुरी, बालविवाह आणि बालकांवरील अत्याचारासारख्या सामाजिक समस्यांवर चिंतन करण्याची संधी देतो. हा दिवस देशभरात विविध उपक्रमांनी साजरा केला जातो. शाळांमध्ये आणि शैक्षणिक संस्थांमध्ये हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा होतो. शिक्षक आणि कर्मचारी मुलांसाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रम, खेळ, स्पर्धा आणि प्रेरणादायक व्याख्यानांचं आयोजन करतात. अनेक ठिकाणी मुलांना ऐतिहासिक आणि शैक्षणिक स्थळांना भेट देण्यासाठी घेऊन जाण्यात येते. खाजगी संस्था आणि स्वयंसेवी संस्था वंचित आणि गरजू मुलांसाठी विशेष मेळावे, भेटवस्तू वितरण आणि आरोग्य तपासणी शिबिरे आयोजित करून सामाजिक समता आणि कल्याणाचा संदेश देतात. विविध रंगीबेरंगी वेशभूषा, मुलांचे किलबिलाट करणारे आवाज आणि शिक्षकांनी मुलांसाठी आयोजित केलेले स्नेहभोजन या दिवशी सर्वत्र एक आनंदी, उत्साही आणि भावनिक वातावरण निर्माण करतात. हा दिवस केवळ मनोरंजनाचा नसून बालकांच्या मनोवैज्ञानिक विकासाला आणि सामाजिक सहभागाला प्रोत्साहन देणारा असतो. थोडक्यात, बालदिन हा एक केवळ तारखेसाठी आयोजित केलेला कार्यक्रम नसून मुलांच्या हक्कावर, त्यांच्या भविष्यावरील देशाच्या जबाबदारीवर आणि समाजातील प्रत्येक व्यक्तीच्या मनात कोमल भावनेची जाणीव जागवणारा दिवस आहे. मुलांचे हक्क, त्यांची सुरक्षा, शिक्षण आणि संस्कार या विषयांची जाणीव ठेवणं हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. म्हणूनच चौदा नोव्हेंबर या दिवशी आपण सर्वांनी बालदिनाच्या उद्देशाचा विचार करणे, मुलांना आदर देणं, त्यांच्या स्वप्नांना पंख देणं आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी वचनबद्ध होणं आवश्यक आहे. हीच बालदिनाची खरी महती आहे. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार आणि मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.